का भरला नाही? त्याला वाटलं बा हे करायचं आहे, ते पहिले MPSC करायचं आहे आणि पोलीस भरती करायचं आहे. मग तो तिकडं होत नसे, तिकडं काठावर बसत आहे, हे पोलीस भरतीचं निघून जात आहे, इकडं केलं तर हे निघून जात आहे. मग तुम्ही एकच फोकस ठेवा. त्याचं सतत एक त्यानं काय केलं, त्याला म्हणलं तू फक्त पोलीस भरती हे कर, मग त्याच्यानंतर नाही झाला तू पुढच्या वर्षीपासून MPSC कर. पण त्यानं आता काय केलं, या बारीचा MPSCचा विचारच नाही केला, फक्त काय केलं पोलीस भरतीमध्ये. आता ते रिझल्ट लागला, रिझल्ट लागल्यानंतर आता 2 वर्षांनी डिपार्टमेंटल PSI करू शकते तो, त्याचा अभ्यास हे सगळं आहे, त्यातल्या त्यात कास्टमध्ये बी नाही. तसं तुम्ही म्हणा ते संदीप बिन, संदीप बिन पहिले काय करायचं आहे, फक्त PSIचा किंवा बाकी सर्व सर्व सेवाचा अभ्यास करायचा आहे. पण त्याचं बिन ते काय होत आहे, एक दिवस याच्यात पास होत आहे, प्रीमेलमध्ये नापास होत आहे, प्रीमेलमध्ये आलं तर ग्राउंडमध्ये फेल होत आहे, पोलीस भरतीले याच्यामध्ये येत नसे. मग त्याच्यामुळे त्याने एक टार्गेट ठेवलं, त्यानं म्हणलं एकच कर, कोणतं बी एक तर पोलीस भरती कर नाही तर MPSC कर. म्हणजे अभ्यास तर ठेवायचा पुढचा, पण करायचा असं फोकस एकच ठेवायचं टार्गेट, पोलीस म्हणजे पोलीस. जर MPSC करत असेल तर एकच ठेवायचं MPSC. आपण जर ग्राउंड करत असेल तर ग्राउंडच लक्ष ठेवायचं. जर अभ्यास करत असेल तर दिमागामध्ये फक्त 24 तास आपल्या अभ्यासच आला पाहिजे. लॅबमध्ये बसलं की विचार इकडला तिकडला आलाच नाही पाहिजेत. बा जर मी ग्राउंडला गेलो नाही, जाऊ दे आज काय टेन्शन नाही. ग्राउंडवर आल्यावर अरे मी जर आज लॅबला बसले असती तर 2 तास माझा अभ्यास जास्त झाला असता. फोकस टार्गेट फक्त एकच, ग्राउंडवर आलं 2 तास फक्त ग्राउंडला द्यायचे. पेपर लॅबमध्ये बसलं की 2 तास काय जे बसायचं, 24 तासमधून 10 तास बसता किंवा 8 तास बसतात, 8 तासामध्ये फक्त 1 सेकंद बिन असा बाकीचा तिकडला विचार आला नाही पाहिजे. बा आपला मित्र फिरायला गेला, आपण नाही फिरायला गेलो, आपल्याला कसं वाटते, ते एन्जॉय करायला. पण तो काय राहणार, 5 वर्ष इथंच राहणार आहे. आपण जेवढा टाईम आपण ते अभ्यासाला दिला तेवढा आपल्याला अभ्यास येईल ना. त्याला 30 मार्क पडतात, आपल्याला 70 पडतात. मग ते जर फिरत असेल, त्याला जर 70 पडत असेल, हे चुकीचं आहे. त्याला पडणार किती, 40, 15. मग सिलेक्शन झाल्यानंतर आपण काय म्हणतो, तो आणि मी त्याचा एकच सारखा अभ्यास करायचा. मग त्याचा रिझल्ट आला, माझा रिझल्ट काय नाही आला, तो काय आपल्यापेक्षा जास्त एक्स्ट्रा करत असेल ना काही ना काही. कारण भरती करणारे आपले पोलीस भरती करणारे आपले क्लासचेच आहेत का? आता भोसरीमध्ये 30 ते 40 अकॅडमी येतात, 30 ते 40 अकॅडमी येतात, प्रत्येक अकॅडमीमध्ये 100-100 मुलं येतात. आता प्रत्येक अकॅडमीवाले प्रत्येक अकॅडमीचा रिझल्ट बघायचं, प्रत्येक अकॅडमीच्या बॅनरवर असते आमचे 30 झाले, आमचे 40 झाले, व्हायला कोणीच नसते. प्रत्येक अकॅडमी लावतात आमचे विद्यार्थी यावर्षी 10 पैकी 40 झाले, 40 पैकी 50 झाले, रिझल्ट नसते. रिझल्ट आपल्याला आणावं लागत असते. तुमच्याकडून जेवढं सांगा तुम्ही सांगा, 24 तास सांगा, सर मला क्लासमध्ये हे येत नाही, लॅबमध्ये ते येत नाही. संतोष एकाने माझ्यापेक्षा ते हुशार होता, त्याचं ग्रॅज्युएशन झालं, सगळं झालं. तो <clears throat> पेपरहून आला की पहिले माझ्याकडे जा, सर मला गणित येत नाही. मी त्याला गणित सांगायचा, तुम्ही तर कोणीच येत ना. ते संध्या, आता संध्या जर आपलं ते काय नाही, पण संध्याला पहिले काय येत नसे, 24 तास माझ्याकडे जाय, सर हे कसं ते कसं ते विचारायचं आहे. त्याच्यानंतर सातत्य झालं, ते आले दोघं जण.
टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी.
संतोष सर.
संतोष सिंग मला. इकडे तिकडे संत.